चमकलंय आपलं आता. पूजा करायची आपणाला. पलीकडून निघाला का सगळं?
हम्म, निघाले.
आयु पाल ट्रॅक्टर आपलं धुतलेलं आहे, हे बघा चालू आहे. गाडी धुवून उभा केली इथं. तर पाडवा पूजा करायचंय. फॉरेन रिटर्न शेतकरी चॅनलवर आता आपले मोठे ब्लॉग येणार आहेत, तर तुम्ही दररोज आमचे ब्लॉग बघत जा. काय सुधारणा करायची असेल तर तेही तुम्ही सांगू शकता, हाय ना हो?
हम्म.
आमचे फॉरेन रिटर्न शेतकरी डेली ब्लॉग बनवणार आहेत आता, शॉर्ट पण आणि ब्लॉग पण बनवणार ना?
हो.
खरं का? का हो म्हणून सहा सहा महिने डुम्मा. आव मोबाईल खराब होईल. दिवाळी पाडवा तर वाहनाची पूजा करायची आहे. गाडी धुवून आहोनी समर्थांनी ठेवली आणि आता ट्रॅक्टर धुतले आम्ही दोघांनी. तर पाडव्याची पूजा आपणाला अजून म्हशी पण धुवायच्या त्या आपल्या. पुरणाचा स्वयंपाक तर झालाय घरामध्ये. शेतकऱ्याची खरी संपत्ती ही जमीन, ही ट्रॅक्टर है ना,
हम्म.
आणि ही ढेरी.
डेअरीला नावं ठेवू नये.
ढेरीला ना
गायची प्रॉपर्टी सांभाळल्या.
लगीन झाल्यापासून मग किंचित सुद्धा हल्ली नाही, चढली बी नाही आणि उतरली बी नाही, हाय ना?
हम्म.
काय धुतय,
हं?
काय धुतय?
बरोबर.
याच्यावर नाव कुणाचं आहे?
माझं
मला तर सम्राट आहे वाटतंय.
समर्थ आहे.
समर्थ आहे. ब्लोर तुझा आहे का?
माझ्या पप्पाचं.
मग तुझ्या पप्पाचं नाव कुणाचं आहे मग?
माझं.
मग धुवायलाय का बरं तू? तुझं आहे म्हणून धुते का?
मला हा?
तुझं आहे म्हणून धुते का?
नाही मला तू.
तुझी मज्जा आहे बाबा, सगळीकडे नाव समर्थ समर्थ, सगळं समर्थच्याच नावावर. हा? आता एक काम करूया, त्याच्यावर आपण सम्राट पण टाकूया. टाकूया टाकूया का?
हा?
तुला आवडेल का बाळाचं बी टाकल्यावर? चालतं टाकूया. वर नाही समर्थ, खाली सम्राट टाकूया. फॉरेन रिटर्न शेतकऱ्याचं पोरग जर इंग्लिश स्कूलला शिकत असलं तर गावाकडे आले की चांगले सगळे रानातले काम करते, हाय ना?
चला चला चला. छोट्या तुला फोटो काढू का? छोट्या फोटो काढ.
पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, आता आले आपल्या गोरीला धुवायला. तर दोन दिवसापूर्वी आपल्या ह्या गोरीला बाळ झाले, तर हिचं काळजी घेणं गरजेचं आहे, त्यामुळे हिला मस्त अशी आंघोळ घालूया. तर फॉरेन रिटर्न शेतकरीमध्ये सगळ्यांचं ही आहे बघा. मी म्हशी धुते आता. आज आहे दिवाळी पाडवा, तर ट्रॅक्टर धुतला आताच, त्यानंतर आले म्हैस धुवायला. तर आपल्या ह्या म्हशीला बाळ झालंय, तर समर्थने हिचं नाव गुरी ठेवलंय. तर गुरीला छान अशी आंघोळ घातली मी आता. हे बघा बघा आमची इता आहे सीता, तिकडे गेले गीता, किती आगाव आहे. एवढं खायलाय तरी मोठ्या घास गवतात गेले आणि पाडते धडात धडाड. हे बघा इथे दिसली का तुम्हाला? लय आगाव आहे. पूजा करताना सम्राट कसा चिडतोय, त्याला पंचपाळ पाहिजे. आणि तो चार पाच वेळा झालं फक्त ट्रॅक्टरला हळदी कुंकू लावतोय. हे बघा आला आणखीन. <laughs> आपली वाहन पूजा झाली, तुम्ही बघू शकता छान अशी. काय झालं रे बाळा?